मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची तोफ जेव्हा धडाडते तेव्हा खरं तर काही काळ साऱ्यांचीच तोंड बंद होतात. असं म्हणायचं कारण म्हणजे त्यांच्यातील वक्तृत्व गुण, मुद्दा मांडण्याचे आणि त्या मुद्द्यावर कायम राहण्याचे त्यांचे कौशल्य नेहमीच उठून दिसते. यामुळेच राज ठाकरे म्हटलं की जनमानसात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते. त्यांच्या सभांना होणारी गर्दी, त्यांना मिळणारी पसंती ही सर्वश्रुत जरी असली तरी मनसेच्या स्थापनेनंतर त्यांना मिळालेलं भरघोस यश त्यांना परत स्थिर ठेवता आलं नाही. यामागची कारणं जरी अनेक असली तरी राज ठाकरेंचं राजकीय व्यक्तिमत्व नेहमीच वरचढ असतं. सध्या लोकसभा आणि विधानसभा 2024 साठी राज ठाकरेंच्या मनसेने सुद्धा कंबर कसली असून परत एकदा ते फ्रंट फुटवर येताना दिसत आहेत. याची पहिली पायरी म्हणजे मनसेची सहकार परिषद 2024. 6 जानेवारीला महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना आयोजित तिसऱ्या वार्षिक सहकार परिषदेत बोलताना राज ठाकरे यांनी राज्यकर्त्यांवर चांगलाच निशाणा साधला. पण याच भाषणातील त्यांनी मांडलेले मुद्दे हे विचार करण्याजोगे होते. राज्यातील आताची चळवळ ही सहारा चळवळ आहे, एकमेकांना सहारा देऊन सरकार चळवळ सुरू आहे, अशी टीका राज ठाकरेंनी महायुतीवर भाष्य करताना केली. यातून अप्रत्यक्षरित्या त्यांनी ते महायुतीत सामील होणार नाही असं स्पष्ट करून टाकलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यात वारंवार झालेल्या भेटीची कारणं ही वेगळी असल्याचं यावरून तरी स्पष्ट होताना दिसतंय. संपूर्ण सरकारलाच फैलावर घेत त्यांनी विधानभवनातील एक गोष्ट मनसैनिकांनी सांगितली की विधानभवनात गेलं की कोण कुठल्या पक्षाचं, कोण विरोधी, कोण सत्ताधारी याचा फरक देखील लक्षात येत नाही. इतकी सरमिसळ इथे झालेली असते. बाहेर विरोध दाखवणारे नेते आतमध्ये मांडीला मांडी लावून बसलेले असतात. निदान आपल्या पदाचा स्वाभिमान तरी आपल्याला असावा. स्वाभिमान विकून जी व्यक्ती बाहेर आपल्यावर नको ते आरोप करते, आत आपण त्याच व्यक्तीशी हितगुज करतो. यालाच आपण स्वाभिमान बाजूला ठेवणं असं म्हणतो. कुठल्याही परिस्थितीत माझ्या मनसैनिकाने आपला स्वाभिमान जपलाच पाहिजे. इथून सुरुवात झालेल्या भाषणात त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि एक प्रकारे आपल्या परखड शब्दात जनतेला जागं करण्याचंच काम केलं. आपले महाराष्ट्राचे नेते मिंधे झालेले आहेत, पैशांसाठी वेडे झाले आहेत, त्यांना पाठीचा मणका नाही, स्वतःची मनं आणि स्वाभिमान त्यांनी गहाण टाकलेला आहे. ज्या प्रकारे निष्ठुरपणे देशातील राजकारण सुरू आहे, ज्या प्रकारे न्यायव्यवस्था सुरू आहे, त्यानुसार उद्या बाहेरचे लोक मुंबईला हात घालायला मागे पुढे पाहणार नाहीत. महाराष्ट्राचे तुकडे करायला, विदर्भ वेगळा करायला वेळ लावणार नाही. हे का होतंय? कारण मराठ्यांनी 125 वर्ष या देशावर राज्य केलंय. महाराष्ट्र स्वतंत्र असा मतप्रवाह आहे, हेच दिल्लीला खुपतंय. सहकार चळवळीवर भाष्य करताना महात्मा फुलेंनी चालू केली ती सहकार चळवळ. महात्मा फुले यांचं सहकार चळवळीतलं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या शेतकऱ्यांच्या जमिनी सावकारांच्या घशात जाऊ नये म्हणून पहिलं आंदोलन केलं ते आमच्या महात्मा फुलेंनी. परंतु आताच्या काळात सर्वांनी एकत्र येऊन सहकार सांभाळायचं याचा अर्थ म्हणजे आताचं सरकार नाही बरं का, आताचं सरकार म्हणजे सहारा चळवळ. आम्ही अडकलोय, आम्हाला सहारा द्या, यातून कटाक्षाने त्यांनी महायुतीकडे इशारा केला. याच परिषदेत त्यांनी मराठवाड्याची सध्याची परिस्थिती एका जिओग्राफिकल अहवालाचा संदर्भ देत स्पष्ट केली. मराठवाड्यातील पाणी प्रश्नांची झडती घेताना साखर कारखाने हवेत म्हणून ज्या मराठवाड्यात पाण्याचं दुर्भिक्ष आहे तिथे सर्वाधिक पाणी लागणारं ऊसाचं पीक घेतलं जातंय.
त्यासाठी जमिनीतून अतोनात पाणी शोषण जात आहे. भूजल पातळी अशीच कमी होत गेली तर पुढच्या 40-50 वर्षात मराठवाड्याचा वाळवंट होईल आणि ती जमीन पुन्हा पूर्ववत करायला 150 वर्ष लागतील, असा नॅशनल जिओग्राफिकचा अहवाल आहे. यामुळे मराठवाड्याच्या हिताचे निर्णय घेणं, पाण्याच्या नावाखाली होत असणारं राजकारण ओळखणं आणि ते थांबवणं जास्त गरजेचं आहे. गुजरात हे राज्य महाराष्ट्राला गिळंकृत करायला निघालंय असं राज ठाकरे नेहमीच सांगत असतात. देशात सर्वाधिक 2.25 लाखांपेक्षा जास्त सहकारी संस्था असण्यात महाराष्ट्राचा अग्रक्रम लागतो. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येतं ते गुजरात राज्य. ज्या गुजरातचा महाराष्ट्रावर डोळा आहे त्याच गुजरातची अमृत डेअरी आपल्या महाराष्ट्राच्या महानंदा डेअरीला गिळण्याची वाट बघत आहे. महाराष्ट्राचं राजकारण हे कसं महाराष्ट्राचं अस्तित्व संपायला निघालंय आणि आपण मात्र त्या षडयंत्राची शिकार होत आहोत. यावर राज ठाकरे म्हणतात, महाराष्ट्रात जाती जातीत जो भेद निर्माण होतोय ते एक षडयंत्र आहे. महाराष्ट्र एकसंध राहू नये, इथला मराठी माणूस एकत्र राहू नये, त्यासाठी बाहेरच्या सूत्रधारांचे प्रयत्न सुरू आहेत. पण हे आमच्या लोकांना समजत नाहीये. सध्या सुरू असलेल्या आरक्षण लढायांपासून ते छोट्या छोट्या मुद्द्यावरून केलं जाणारं राजकारण हे बाहेरून व्यवस्थित कट रचून केलं जात आहे. महाराष्ट्राचं जे जे चांगलं आहे ते तिथून बाहेर काढा, महाराष्ट्रापासून वेगळं करा, तसं होत नसेल तर उद्ध्वस्त करा, पण महाराष्ट्राला दुबळं करा, असं एक कट कारस्थान सुरू आहे. पण महाराष्ट्राला ते लक्षात येत नाही. जगात आजपर्यंत जेवढी युद्ध झाली तेवढी फक्त जमीन बळकावण्यासाठीच. शिवाजी महाराज नेहमीच सांगायचे, आपला शत्रू हा समुद्रमार्गे येईल, समुद्रावरील गस्त वाढवा. इतिहासाचा आढावा घेतला तर भारतावर जेवढ्यांदा आक्रमण झाली त्यातील बहुतांश वेळा समुद्रातूनच झाली आहेत. त्यातला सगळ्यात मोठा हल्ला म्हणजे 26/11चा मुंबईवरील हल्ला. त्यावेळी कसाब आणि त्याचे साथीदार समुद्रमार्गेच मुंबईत पोहोचले होते. म्हणून आपली जमीन हेच आपलं अस्तित्व आहे, ती राहिली तर आपण राहू, असेही यावेळी राज ठाकरेंनी सांगितलं. मुंबई आणि महाराष्ट्रातली मराठी अस्मिता ही आपण जपायला हवी. महाराष्ट्रातील मराठी माणसाला उद्योगधंदे जमत नाहीत असं म्हणणाऱ्यांना राज ठाकरेंनी या परिषदेतून खुलं आवाहनच केलं. घरात बसून जे म्हणतात की मराठी माणसाला उद्योगधंदा जमत नाही, त्यांना माझं एकच सांगणं आहे की महाराष्ट्रात फिरा, तुम्हाला मराठी माणूस 1000 कोटींचे व्यवसाय यशस्वीपणे चालवताना दिसतील. जगप्रसिद्ध शनेल नावाच्या परफ्यूमसाठीचा आर्क हे आपल्या महाराष्ट्रातून एक मराठी माणूसच बाहेरच्या जगात पुरवतो. या परफ्यूमचा संदर्भ एका अर्थाने त्यांनी उद्धव ठाकरेंना दिला की काय असं त्यांच्या वक्तव्यावरून जाणवलं. नकळतपणे दुसऱ्यांची ताकद वाढवण्यापेक्षा आपण आपली ताकद ओळखा असा अप्रत्यक्षपणे सल्लाच त्यांनी उद्धव ठाकरेंना दिल्याचे समजते. रायगडमध्ये होत असलेल्या विकासाच्या नावाखाली जमीन बळकावली जात आहे. जेव्हा जेव्हा इथे विकास कामं होतील तेव्हा तेव्हा आपली जमीन राखा, नाहीतर विकासाच्या नावाखाली परराज्यातील लोक कमी पैशात जमिनी खरेदी करतील आणि मराठी माणसाचं इथलं अस्तित्वच नष्ट होईल. त्यावेळेला मग भविष्यात पश्चातापाचा हात कपाळावर मारण्यापलीकडे काहीही उरणार नाही. आपल्याला आपले समाज सुधारक महाराज काय सांगतात हेच ऐकायचं नसेल तर कशाला त्यांना हार घालायचा, कशाला त्यांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करायच्या. त्यांची पूजा त्यांच्या विचारातून होत नसेल तर नुसतं त्यांना हार घालून काही फायदा नाही. अशा अभ्यासपूर्ण मुद्द्यांचा आधार घेऊन राज ठाकरेंनी या सहकार परिषदेत आपली मते मांडली. यावरूनच राज ठाकरे लोकसभा प्रचारात यावेळी कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर भाष्य करू शकतात याचा अंदाज बांधता येऊ शकतो. जाता जाता अजूनही माझी पिशवी मी सांभाळून ठेवली आहे, ती लोकसभेच्या वेळी उघडेलच, असेही वक्तव्य त्यांनी केले.
त्यामुळे आता लोकसभेत राज ठाकरेंच्या पिशवीतून कुठल्या मुद्द्यांचा पाऊस पडतो, कोणाला टीकेची झोड बसते, तर कुणावर कौतुकाची फुलं उधळली जातात, हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. राज ठाकरे यांची भूमिका, मनसेची लोकसभेची रणनीती येत्या काळात आपल्याला स्पष्ट होईलच. पण परखड राज ठाकरेंना जनता यावर्षी तरी मतांनी कौल देईल का, हे येणारा काळच ठरवेल. याकडे आपलं लक्ष लागूनच असणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. आपण पाहत राहा Linelight Creative Studio.